प्या मॅडम.
श्रीराम, जय गोमाता. माझं नाव वैशाली बारकुल. माझी वैशाली बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था आहे आणि त्या अंतर्गत गेल्या 6-6.5 वर्षापासून मी नवजीवन गोशाळा चालवते. आज गोशाळेतल्या गायींसाठीचं माझं जे हा लढा होता ते त्याला कुठेतरी थोडाफार मला दिलासा मिळाला असं मला वाटते. सगळा मिळाला मी असं नाही म्हणणार आहे, पण काही प्रमाणात ज्या माझ्या 5 मागण्या होत्या त्या 4 मागण्या तर माझ्या कलेक्टर ऑफिसच्या होत्या. सो त्या कलेक्टर साहेब स्वतः आल्यानंतर त्यांचं बोलणं झालंय, ते आल्यानंतर 2 तारखेला त्यांची आमची मिटिंग होईल आणि त्या बाकीच्या मागण्या माझ्या पूर्ण होतील. जी एक होती प्रतिदिन प्रति गो 100 रुपये मिळण्याबाबत, तर ती मागणी जी आहे तर त्यांनी सगळे पेपर्स इथले तयार केले, पशुसंवर्धन खात्याचे तयार केलेत आणि कलेक्टर ऑफिसनं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पाठवून दिले.
आजचं उपोषण तुम्ही सोडलं तिसऱ्या दिवशी,
हो, मी उपोषण सोडलं.
कोणत्या अटीवर सोडलं नेमकं?
जे माझ्या सगळ्या बाकीच्या मागण्या मागणी केलेत. एक जी मागणी आहे ती मी त्यांना म्हटलं होतं की मुख्यमंत्री साहेबांना ते पाठवून द्या, सो त्यांनी पाठवून दिलं. माझ्या ज्या खालच्या 4 मागण्या होत्या त्या आता साहेब इथं नाही आहेत, ते बाहेर गेलेले आहेत. सो त्यांची आणि आमची 2 तारखेला मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मान्य होतील.
तुम्ही ज्यावेळेस उपोषण करत होता त्यावेळेस तुम्हाला पाठिंबा दिला होता किंवा इथे काही जे लोक आले होते त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला त्यांनी सपोर्ट केला होता?
तर सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज यशस्वी झाले, नाहीतर हे शक्य नव्हतं. त्यामुळं सगळ्यांना मी खूप मनापासून मनापासून धन्यवाद म्हणते आणि सगळ्यांचं अभिनंदन करते. सगळ्यांच्या गोष्टीला हा, सगळ्यांच्या यशाला हा लढा आलाय, हा माझ्या एकटीचा लढा नाहीये.
कोण होते उपोषण कोण कोण करत होतं?
उपोषणाला तसं आम्ही सगळेच गोरक्षक आणि गोसेवक होतो, असं मी पर्टिक्युलर हेच बसले असं मी म्हणणार नाही. हे श्रेय सगळ्यांचं आहे, माझं एकटीचं नाहीये.
तुम्ही समाधान आहात का याच्यावर?
थोडीफार थोडीफार.
पुढचं काय अजेंडा काय असेल तुमचा?
2 तारखेला मी साहेबांना भेटणार. 2 तारखेला साहेबांनी जर त्या माझ्या 4 मागण्या त्यांच्याकडे अध्याधिकृत आहेत त्या जर मागण्या नाही केल्या मान्य, तर मग मी 15 ऑगस्ट दिवशी आम्ही सगळेजण आत्मदहन करू.
प्रशासनाच्या कोणी भेट दिली का? काय आश्वासन मिळाले का?
जय श्रीराम, जय गोमाता. आजचा हा आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तर आमच्या ज्या प्रामुख्याने एक 5-6 मागण्या होत्या, त्यातल्या ज्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अखत्यारीत ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू असे जे माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे जे हे होतं, म्हणजे त्यांच्याच थ्रू एक तहसीलदार मॅडम पाठवले होत्या इथं सकाळी.
प्रतिनिधी.
तर त्यांनी तसं लेखी आम्हाला असं आश्वासन दिलं की जे तुमच्या ज्या इथल्या म्हणजे जिल्हा स्तरावरच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू आणि हे तुमचं आणि ते प्रति पशु प्रतिदिन 100 रुपये जे प्रत्येक गोशाळेतील गोवंशाला मिळावे त्याच्यासाठी जे आम्ही पाठपुरावा करू आणि पुढं माननीय मुख्यमंत्री साहेबांना ते आम्ही पाठवणार आहोत. तर तुम्ही उपोषण स्थगित करावं असं त्यांनी आम्हाला सकाळी सांगितलं आहे.
काय निर्णय घेतला मग?
निर्णय आम्हा सगळ्यांचं जे उपोषण करते किंवा बाकी जे गोरक्षक आहेत त्यांचं आम्हा सगळ्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला म्हणजे असं एकदम कॉन्फिडन्स आम्हाला लेखी स्वरूपात किंवा हे तुम्ही असं करणारच आहे, देणार आहेत आम्हाला लेखी, त्यानंतर आम्ही आमचा निर्णय घेणार आहोत.
भेट घेतलेली आहे, काय आश्वासन दिलंय, काय?
जय गोमाता. आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत निवासी जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि शासन स्तरावर पाठपुरावा चालू आहे असं आम्हाला आश्वासन दिलं. आमचं म्हणणं आहे त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यायचं. लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
ओके.